असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा नाही खरं म्हणजे माझं मत विरोधी पक्ष असूनही काँग्रेसबद्दल एक चांगलं संस्कृती ज्याला म्हणतात की वागण्या बोलण्यातले एथिक्स असं माझं मत होतं कारण मी पृथ्वीराज चव्हाणांना पाहतो मी बाळासाहेब थोरातांना पाहतो मी विकेनं पाहतो की किती नम्र वर्षात आई गायकवाड यांच्या वडिलांना एकनाथ गायकवाड स्वर्गीय त्यांना पाहतो पण हे काहीतरी नवीनच रूप आहे परवा त्या प्रणती शिंदे सोलापूरला मी पालकमंत्री म्हणून गेलो त्या बैठकीत आल्या त्या आल्या त्याच यशोमती ताईंसारख्या तंत्रनात आल्या मला निमंत्रण नाही म्हटलं असं नाही आहे ताई ही आढावा बैठक आहे मग तुमचे दोन आमदार कसे तर ते आले तुम्ही पण आला बसा याचं निमंत्रण वगैरे हो नाही आहे ही प्रशासक प्रशासकीय बैठक आहे बसल्या दोन अडीच तास बसल्या रमल्या बैठकीमध्ये खूप सूचना केल्या नंतर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये जाऊन काय म्हणाल्या की म्हणाला सॉरी हा मला चार तास लेट झाला पण त्या चंपांच्या बैठकीला गेलो होतो चंपा तर माझं वय आहे तुझं वय आहे पण मी माझी संस्कृती सोडणार नाही मी म्हणायला गेलो तर केवढा पडेल तसं यशोमती ताई कधीही नॉर्मल बोलतच नाहीत असा असा त्यांचा हात आणि असं लगेच अरे ताई बसा ताँगे ताँगे नाए, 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 नाए। तो हो ताई चहा घेऊ ताई मला आता तीन मिनटापूर्वी विषय काढला नाही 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 कुल्ली द्या नाही तर तोडतो तुम्ही तोडायचं की नाही तोडायचं याचा निर्णय माझ्याकडे तुम्ही मागायला आला आहे का मी म्हटलं की नाही तोडा तर तुम्ही मी तुमच्या भावासारख्या मला ऐकणार आहात का तुम्ही आलात कशाला तोडणार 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 जा तोडा हे नवीन आहे हां नाना पटोल्यांच्या बाबतीत ते अधूनमधून घडत आहे पण आम्ही पाहिलं सुनील केदार आम्ही पहिले भाऊसाहेब केदार आम्ही पहिले भाऊसाहेब मुळीक आम्ही पाहिलं भाऊसाहेबांचा मुलगा जो माझ्यावर परिषद होता हां राजेंद्र मुळी तुमच्यावर होता विधान परिषद आम्ही पहिले दरडा राजेंद्र दरडा शिक्षण मंत्री होते हां वसुंधरापूर की ही खूप नावं घेतात हे काहीतरी नवीनच आहे बाबा बो सरळ बोलायचंच नाही ना बघा तुम्ही ते कार्यालय मागताय मला कळलं किती मिनटापूर्वी तीन मिनटापूर्वी वानखेडेजी ना मी मानलं तर ते वानखेडेजी मी म्हणतो त्या कल्चरमधले दिसत आहेत माझा परिचय कमी आहे पण जिल्हा बैठकीला विधानसभेत भेटलो विधान म्हटलं वानखेडेजी तुम्ही शाळाही कर काळजी का। करू नका कलेक्टर दहा दिवस सुट्टीवर झालेत आल्यानंतर आपण काहीतरी मधला मार्ग काढू दोन भाग करू खालीवर करू त्याला लागणारे फर्निचरचे पैसे मी नियोजन म्हणून देतो त्यामुळे ओके ओके म्हणून बाहेर गेले तर आमच्या ताई सापडल्या असं बोलायचं असतं का चल मी तुला कसं बोलायचं दाखवतो नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेज लाईक ला करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा